नमस्कार. माझ्या Peace Admirers च्या व्ह्युअर्सशी मला आज माझा एक अनुभव शेअर करायचा आहे आणि तो अनुभव शेअर केल्यानंतर मला जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल ना, त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये अपेक्षित आहे. हा अनुभव बऱ्याच जणांना आला असेल. काल आम्ही एका मंदिरात गेलेलो आणि मंदिरात आरतीनंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम असतो. बऱ्याच मंदिरामध्ये आरतीनंतर प्रसाद वाटतात, तर तिथेही प्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला आणि भली मोठी लाईन होती. म्हणजे जर लास्टला जर कोणी थांबलं तर अगदी त्याचा नंबर लागायला एक अर्धा तास तरी वेळ लागेल, इतकी मोठी लाईन होती. तर आम्ही नंबर लावला. आमच्या पुढेच एक कपल थांबलं होतं. त्यांना दोन मुली होत्या. एक जरा मोठी होती, म्हणजे जे आईवडील सांगतील ते इन्स्ट्रक्शन ऐकण्याइतपत मोठी होती, आणि एक होती ती अगदी छोटी होती. तर त्या आईवडिलांनी त्यांना काय सांगितलं असेल, म्हणजे एस्पेशली मी आईला त्या मुलीला सांगताना ऐकलं की हे बघ बाळ, तिथे प्रसाद वाटतायत ना, तिथे अगदी पुढे जा आणि तिथे डायरेक्ट जा समोर आणि दोन प्लेट भरून आण. तिथे पुलाव वाटत होते प्रसादाला. मग त्या मुलीला त्यांनी सांगितलं. मग आणि ही मुलगी पण अगदी छोटी होती, तिला काही समजत नव्हतं, आई सांगते ते करायचं एवढंच तिला समजत होतं. हां, तिने जोरात मी दोन आणू ना दोन म्हणून विचारत अगदी ती मुलगी पळत पळत गेली आणि आली एक 2-3 मिनिटामध्ये. म्हणजे कसं तरी ते दोन प्लेट ते प्रसादाच्या हातात, म्हणजे ते पुलावनी भरलेले पेपर प्लेट्स भरून घेऊन आली ती. आणि काय नाही, हे कपल ते प्लेट्स घेऊन लाईनीतनं बाहेर पडलं. हे सगळं बघितल्यावर माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. कारण आम्ही इथे क्लासमध्ये, मी ट्युशन घेते, क्लासेसचं पण एक चॅनल चालवते, Peace Admirers चं पण एक चॅनल चालवते. तर माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं की नेमकं हे मुलांना काय शिकवत आहेत, हे जे काही शिकवत आहेत, जे काही त्यांना करायला लावत आहेत, त्याचा इनडायरेक्टली त्यांच्या लाईफवर कुठेतरी निगेटिव्ह परिणाम होईल का? ह्या गोष्टीतनं नेमकं मुलं काय शिकतायत? डिसिप्लिन जे लाईफसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हे मुलं शिकतील का? मॉरल व्हॅल्यूज ज्याला आम्ही खूप महत्त्व देतो ते ह्या मुलांमध्ये कितपत कल्टिवेट होईल? असा सेम अनुभव मला गणपतीत पण आलेला. इथे आमच्या इथे एक केदारनाथ मंदिरचा एक सुंदर देखावा केलेला, तिथे एक भली मोठी लाईन होती. तर तिथे आमच्या इथे एक कपल थांबलं. त्यांनी त्यांच्या मुलांना सांगितलं, जा तिथे समोर ते मंदिर असं जवळ येते ना, तिथे जाऊन जस्ट थांबा तुम्ही. आणि नंतर ते कपल म्हणजे आम्ही बराच वेळ थांबून आमची लाईन ऑलमोस्ट तिथपर्यंत आली होती. तर ते जाता जाता त्यांनी सांगितलं, हे बघा आम्ही मागे जातो आणि तुम्ही इथे जस्ट थांबा म्हणून. त्या मुलांना तिथे थांबवलं. हे कपल आपलं जस्ट फक्त एक फेरी मारून आल्यासारखं आलं आणि मुलांना, अरे तुम्ही इथे थांबलाय काय म्हणून त्या लाईनमध्ये गेले. ह्या गोष्टींना काय म्हणायचं? तुम्ही नेमकं मुलांना काय शिकवताय? तर ह्या गोष्टी मुलांना खरंच एक चांगलं लाईफ देतील का? कारण मी मॉरल व्हॅल्यूज किंवा एक डिसिप्लिन लाईफ याला खूप महत्त्व देते. शालेय शिक्षण, ओके, शाळेमध्ये जे शिक्षण आम्ही घेतो ते तुम्हाला डेली ब्रेड मिळवायला नक्की मदत करेल. म्हणजे शाळेत गेलो, सर्टिफिकेट मिळालं, त्याच्या आधारे कुठेतरी नोकरी मिळाली, नोकरी मिळाली की पगार सुरू झाला, एक पोटभरीचं साधन डेली ब्रेड ते तुम्हाला नक्की मिळेल. पण एक चांगलं लाईफ जगण्यासाठी, चांगलं लाईफ जगण्यासाठी फक्त हे साधन पुरेसं आहे का? मी एक सांगू, ज्याचे मॉरल व्हॅल्यूज स्ट्रॉंग आहेत, जो माणूस लाईफमध्ये डिसिप्लिन्ड आहे, तो कधीच मागे पडणार नाही, त्याला लाईफमध्ये कधीच काही कमी पडणार नाही, हे लक्षात ठेवा. तर हाच एक अनुभव मला शेअर करायचा होता की मुलांना नक्की आपण डायरेक्टली इनडायरेक्टली काय शिकवतो ह्याचा जरा नीट विचार करा. कारण मुलं जी असतात ना ती अशी स्पॉन्जसारखी असतात, स्पंज त्याच्यासारखी असतात. आसपासचं लिक्विड स्वच्छ आहे, निर्मळ आहे, खराब आहे, घाण पाणी आहे, चांगलं आहे, सरबत आहे, काय आहे काही समजत नाही त्यांना. जे काही आसपास पडलं ते ॲब्झॉर्ब करतात. मुलांचं मनही तसंच असतं, जे काही त्यांना आसपास घडतं दिसतं ते ते ॲब्झॉर्ब करत जातात, त्यांना शिकत जातात. अशी बरेचसे एक्झाम्पल आम्ही बघितलेली आहेत. तर मुलांसमोर, मुलांच्या आसपास जे काही त्यांच्या समोर ठेवाल, जे काही तुम्ही वागाल, जे काही तुमचं आचरण असेल ते मुलांवर आपल्या परिणाम करतंय हे लक्षात ठेवून असू दे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की माझा हा फक्त एक अनुभव तुमच्याशी आज मला शेअर करायचा होता आणि ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला सांगा. तर असेच आमच्या व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या आजच्या व्हिडिओमधला जर तुम्हाला एखादा जरी पॉईंट पटला असेल ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर माझ्या Peace Admirers व्ह्युअर्सना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks.